सांगली महापालिकेसाठी भाजपबरोबर युती करण्याचा निर्णय नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील, पण महापालिकेचा महापौर ठरविताना शिवसेनेला विश्वासात घ्यावेच लागेल, अशी गुगली शिवसेनेचे संपर्क प्रमुख पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी टाकली. शंभूराज देसाई सांगलीत आले होते. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. नामदार देसाई म्हणाले, महापालिकेच्या निवडणुकीत भाजपबरोबर युती होईल असे वाटले होते. 8 जागांवर बोलणी सुरू होती, पण एका रात्रीत काय घडले काय माहिती. अचानक भाजपच्या नेत्यांनी 2 जागा देणार असल्याचे सांगितले, पण आम्ही कमी वेळेत शिवसेनेचे उमेदवार उभे केले. अनेक ठिकाणी उमेदवारांनी जोरदार फाईट दिली. याचा अभ्यास आता भाजपने करावा, असा टोला देखील नामदार देसाई यांनी भाजपला लगावला. ते म्हणाले, शिवसेना आदेशावर चालणारा पक्ष आहे. निवडून आणणे हे आमच्या हातात आहे. त्यापुढचा निर्णय घेण्याचा अधिकार नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे. सामान्य शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे. त्यामुळे सांगलीत भाजपबरोबर युती करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्रीच घेतील, असे त्यांनी स्पष्ट केले.
आणि मी सांगू का तुम्हाला, आता इथं सुद्धा समजा आता नगरसेवक बहुमत करायला भाजपला काही जागा कमी आहेत आणि त्या बाबतीतला निर्णय मी किंवा सुहास भैया किंवा बजरंग पाटील किंवा आमचे नगरसेवक घेऊ शकत नाहीत. तो निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत, कारण तो पक्षाचा निर्णय आहे. आमचे नगरसेवक पक्षावर निवडून आलेले आहेत, त्यामुळे शिंदे साहेब निर्णय घेतील आणि मग शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करू.
पण हे वागणूक दिलेली तुम्ही त्यांच्या कानावर घालणार का किंवा अन्य काही पर्याय विचार करणार?
काय झालं, निकाल लागल्यापासून मी मुंबईला गेलेलोच नाही. आमच्या इकडे निकाल लागायच्या आधी आमची आचारसंहिता लागली जिल्हा परिषद पंचायत समितीची. साहेब 3 महिने निवडणुकीतच आहे आम्ही. पहिला टप्पा झाला नगरपालिकेचा, पुन्हा झाला महानगरपालिकेचा, आता बघा छाननी करूनच आलोय आज. आता माघार आमच्याकडे ज्या ठिकाणी काही लोकांनी आमच्याकडं म्हणजे पक्षाव्यतिरिक्त आमच्या लोकांनी अर्ज भरलेत, त्यांच्या गाठी भेटी, त्यांची समजूत घालणं, त्यांचे अर्ज माघार घेणं, ह्याच्यात 2 दिवस जातील की लगेच प्रचार. त्यामुळे मला साहेबांना भेटता झालं नाही. पण मला असं वाटतंय जेव्हा समजा महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड त्या महापौर पदाच्या बाबतीत जर समजा भाजपकडनं काही चर्चा शिंदे साहेबांच्या बरोबर झाली तर नक्कीच साहेब काय पार्श्वभूमी आहे हे मला विचारतील आणि मग मला विचारल्यावर मी जरूर जागा वाटपापासून काय काय घडलं हे जसंच्या तसं इतिवृत्तांत मान्य शिंदे साहेबांच्या कानावर मी घालेल.